सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं आज मनपा प्रशासनाच्या विरोधात बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलेलं आहे. नाशिकच्या सिटी सेंटर मॉल परिसरातील छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. महापालिकेला वारंवार निवेदन देऊन देखील दुरुस्तीबाबत अद्यापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. हा छत्रपतींचा अपमान आहे आणि त्यामुळे आक्रमक झालेल्या छावा क्रांतीवीर सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज राजीव गांधी भवनासमोर बोंबाबोंब आंदोलन केलेलं आहे. यावेळी मनपा प्रशासनाच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
नाशिक महानगरपालिका आयुक्ताच्या नावाने, प्रशासन अधिकाऱ्याच्या नावाने, छावा क्रांतीवीर सेनेचा, महानगरपालिकेचा, महानगरपालिकेच्या प्रशासन कारभाराचा.
आयुक्ताच्या नावाने, महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या नावाने, जय जय छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. मनपा अधिकाऱ्याच्या नावाने, मनपा अधिकाऱ्यांच्या नावाने.
जागे व्हा, जागे व्हा,
मनपा प्रशासन जागे व्हा,
जागे व्हा, जागे.
नाशिक महापालिकेचा, नाशिक महापालिकेचा.
छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं दरवर्षी या स्मारकास्थळी छत्रपती संभाजी महाराजांची जयंती तसेच राज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मात्र महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे या ठिकाणी आवश्यक सुविधा नसल्याकारणानं आणि देखभाल दुरुस्तीच्या अभावामुळे प्रचंड दुरावस्था झालेली आहे. वारंवार अल्टिमेटम निवेदन देऊन देखील स्मारकाची देखभाल दुरुस्ती होत नसल्यानं आज छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं महापालिकेच्या प्रवेशद्वारावर बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलेलं आहे. महापालिकेला जागं करण्यासाठी मुख्य राजीव गांधी प्रवेशद्वारावर हे बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलेलं आहे.
महानगरपालिकेचे आयुक्त, नाशिक महानगरपालिकेच्या बांधकामांचे जेवढे अधिकारी आहेत, मनपा प्रशासनाचे जेवढे अधिकारी आहेत, त्यांच्या नावानं आज आम्ही बोंबाबोंब आंदोलन केलं आहे. त्यांना जागं करण्याचं काम केलं आहे. त्याचं कारणही तितकंच गांभीर्यपूर्वक आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्याचे दुसरे छत्रपती, यांचा बालवयातील सिंहाचा जबडा फाडणारे स्मारक सिटी सेंटर मॉलच्या जवळील संभाजी चौकातील त्या स्मारकाची अत्यंत दुरवस्था झालेली आहे.
अनेक वेळा निवेदनं दिलेली आहेत, अनेक वेळा त्यांना सांगण्यात आलं, परंतु मनपा प्रशासनाने त्याच्यावर कुठलीही गांभीर्यपूर्वक दखल घेतली नाही. आम्ही वेळोवेळी त्यांना निवेदनं दिलेले आहेत, परंतु तरीही मनपा प्रशासन जागं होत नसल्यामुळं आज छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आज हे बोंबाबोंब आंदोलन करतोय. छत्रपती संभाजी महाराजांचं जे स्मारक आहे ते सिटी सेंटर मॉलच्या त्या ठिकाणी ते दोन, एक मुलगा आणि एक मुलगी असलेलं ते चित्र त्या ठिकाणी उभं केलं. अरे, नाशिक ही साधू संतांची भूमी आहे. या भूमीमध्ये येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटकांवर त्याचे काय परिणाम होतात आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यामुळे हे स्वराज्य उभं आहे, त्या संभाजी महाराजांचं स्मारक हे बाजूला उभं केलं आहे, त्याची दुरवस्था झालेली आहे आणि ते एक चुंबन घेणारं स्मारक त्या मध्यवर्ती सेंटरला तिथं उभं करून ठेवलं आहे. आमचा त्याला विरोध आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी अद्ययावत चांगल्या पद्धतीनं तयार करावं. एकोणावीस फेब्रुवारीला त्या ठिकाणी मनपा प्रशासनाच्या वतीनं त्या पुतळ्याची पूजनाचा कार्यक्रमाची व्यवस्था करावी, अन्यथा मनपा आयुक्तांच्या दालनामध्ये पुढचं आंदोलन होईल. याची सर्वस्वी जबाबदारी महापालिका.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.